नमस्कार पालकांचे प्रिय पुत्रांनो आणि आमच्या विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं RS एज्युकेशनच्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवरती, जिथे की मी तुमच्यासाठी खास आणि भन्नाट अशा ट्रिक घेऊन येत असतो. आज तुम्हाला बोर्डवर काही गणित दिसत असतील, जे की 97 गुणिले 6. आता हा गुणाकार शिकवणार का नाही, मी ट्रिक शिकवणार आहे. आपला पाठीमागे एक व्हिडिओ मी तुम्हाला टाकला होता युट्यूबवरती, कोणता, जे की पाढे कसे तयार करायचे, बरोबर आहे की नाही. पाड्याची ट्रिक मी तुम्हाला शिकवलेली, नसेल पाहिला तर तो व्हिडिओ आपल्या अकाउंटवरती जाऊन तुम्ही पाहू शकता, युट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकता. का ते का ट्रिक शिकवलेली आहे, पाड्यांची ट्रिक का शिकवली, तिचा कसा उपयोग करणार तुम्ही, ते आज मी याच्यामध्ये शिकवणार आहे. चला तर पाहूयात. आता 97 गुणिले 6, ठीक आहे, गुणाकार करायचं म्हटलं की खूप मोठा गुणाकार होईल आणि तुम्हाला सगळ्यात सोपी ट्रिक सांगणार आहे की पाढे का शिकवले होते. उदाहरणार्थ 97चा पाढा का शिकवला होता, तर पहा काय केलं होतं, साई सत 42, बरोबर आहे, आणि साई नवे 54, 54, बरोबर आहे. मग आता आठवलं असेल प्रत्येक जणाला, शेवटचा अंक जशास तसा लिहिला आणि ह्या दोन संख्यांची काय करायची होती आपल्याला, बेरीज करायची होती. 54 आणि 4 बरोबर 58. हे निघलं तुमचं उत्तर, निघलं बाबा तुझं उत्तर, आहे नाही विद्यार्थी मित्रा, निघालं की नाही? बघ क्रॉस चेक करून पहा. 67 गुणिले 9 63, 7 नवे 63, 9 सती 63, 7 नवे 54, बरोबर आहे. आता हा अंक जशाला तसा 3 आणि ह्या दोन्हीचं काही बेरीज आहे, काय 54 अधिक 6 बरोबर 60, निघाला उत्तर. चला पुढे पहा, ही ट्रिक कशामुळे शिकवतोय, 95 सत काढायचं कशी, अशा ट्रिकने. बघा 7 5 35, बरोबर आहे, आणि 7 नवे 63. चला 5 जशाला तसा, या दोन्हीचा बेरीज करायची, 63 अधिक 3 बरोबर 66, निघाला उत्तर. ओके, अशा पद्धतीनं म्हणजे तुम्हाला पाढे यासाठी शिकवले होते जेणेकरून असं जर तुम्हाला कुठं गणितामध्ये आलं, तुम्हाला गुणाकार करावा लागला तर अशा पद्धतीनं गुणाकार करायचा आणि पाढे पण तयार करायचे. बघा 5 5 25, बरोबर आहे, 5 5 25, हा 5 जशाला तसा आणि यांची बेरीज काय 27. चल आलं का मित्रा, लक्ष ठेव काय केलंय काय. आणि अशा ट्रिक जर तुला शिकायच्या असतील, समजून घ्यायच्या असतील तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नको आणि पाठीमागले आपले व्हिडिओ पण पाहायला विसरू नको. चला 9 9 81, ओके, 7 9 63, बरोबर आहे. हा एक ॲज it is जशाला तसा. 63 अधिक 8, 63 अधिक 8 बरोबर 71. निघालं उत्तर. आणि ही ट्रिक जर समजली असेल, पाड्याची ट्रिक बऱ्याच जणांनी कमेंट्स केलेल्या आहेत आणि बऱ्याच जणांनी कमेंट्स केलेल्या नाहीयेत. तुमच्या कमेंट्स आम्हाला थोडं एनर्जी देत आहेत. कमेंट्स करा, लाईक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सबस्क्राईब करताल तर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल, त्यासाठी बेल आयकॉन पण दाबून ठेवा. चला ठीक आहे, तर बेल आयकॉनला क्लिक करायचंय, जेणेकरून असा व्हिडिओ तुम्हाला पडला की पहिले तुमच्यापर्यंत यावं, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळावं, त्यासाठी सांगतोय. तर पहा, 39 गुणिले 8 या ट्रिकने तुम्ही हे सोडवायचंय आणि मला याचं पण उत्तर तुम्ही कमेंट करायचंय. बऱ्याच जणांनी कमेंट नाही केलेला, पाड्याचा आपला तो व्हिडिओ पहा, कमेंट करा आणि या गणिताचं, या प्रॉब्लेमचं तुम्ही मला, हा तुमच्यासाठी होमवर्क आहे, मला तुम्ही पाठवायचंय कमेंटमध्ये उत्तर याच ट्रिकने. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ठीक आहे, भेटूयात अशाच भन्नाट ट्रिकसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.